लहान मुलांना पोषक आहार म्हणून विविध कंपन्यांचे पावडर देतात आणि मोठ्या कंपन्या असल्यानं पालक ग्राहक डोळे झाकून विश्वास ठेवतात. मात्र अमरावती शहरात सेरेलॅक कंपनी दूध पावडरमध्ये चक्क अळ्या निघाल्यानं खळबळ उडाली आहे. कंपनीवर कारवाई व्हावी अशी मागणी केली जात आहे.
अमरावतीचे रहिवासी विक्रम ढोके यांनी आपल्या लहान बाळासाठी सेरेलॅक पावडर खरेदी केलं होतं. अशा प्रकारचे पावडर बालकांसाठी पोषक आहार म्हणून मोठ्या विश्वासानं पालक खरेदी करतात. मात्र या चक्क अळ्या निघाल्या आणि हे पावडर खाल्ल्यानं त्याच्या बाळाची प्रकृती बिघडली. त्यामुळे पालकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. प्रशासनानं अशा निकृष्ट पावडर कंपनीवर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे.
मला 1 वर्षाचं बाळ आहे. तो दुधाव्यतिरिक्त सेरलॅक्स घेतो. पौष्टिक आहार म्हणून त्याला सेरलॅक्स देतो आम्ही. तर त्याला सेरलॅक्समुळे फूड इन्फेक्शन झालेलं आहे. तर त्याची 4-5 दिवसापासून त्याला बरं नाही आहे. डॉक्टरला दाखवलं असता फूड इन्फेक्शन झालं म्हणून डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. डॉक्टरांनी फूड इन्फेक्शन झालंय असं सांगितले असता मी घरी आल्यावर सेरलॅक्समध्ये बघितल्यावर त्यामध्ये अळ्या आढळून आल्या. मला प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही नेस्ले कंपनीवर कारवाई करण्यात यावी.